नमस्कार, आपण बघत आहात महाराष्ट्र लोक न्यूज चॅनल, महाराष्ट्राचा बुलंद आवाज, महाराष्ट्र लोक न्यूज चॅनल. पैठण शहर कडकडीत बंद, नागरिकांची गैरसोय. बांगलादेशात हिंदू समाजावर होत असलेल्या अत्याचारा निषेधार्थ काल पैठण शहरात हिंदुत्ववादी संघटनामार्फत कडकडीत बंद होते व भव्य निषेध मोर्चा काढण्यात आला. या पुकारलेल्या बंदाला चांगलाच प्रतिसाद मिळाला होता. शहरातील पैठण शिवाजी पुतळा, मेन रोड, संभाजी चौक, खंडोबा मंदिर, कोर्ट रोडवरील उपाहारगृह, फळाच्या दुकाना, हॉटेल्स, कापड दुकाना, किराणा, मुख्य बाजारपेठ बंद होत्या. आवश्यक सेवा म्हणून औषधी दुकानं चालू दिसली. या बंदमुळे बाहेरून येणाऱ्या प्रवासी नागरिकांची गैरसोय झाली. पोलीस अधीक्षक विनयकुमार राठोड यांच्या निर्देशानुसार सिद्धेश्वर भोरे, पोलीस निरीक्षक संजय देशमुख यांनी चोख बंदोबस्त ठेवला होता.